Good morning guys. तर आज कितवा दिवस रे?
तिसरा नाही, दुसरा नाही, गोव्यान.
गोव्यान दुसरा ना आम्ही निघलो तवशा तिसरा. तर आता पोरा रेडी होल्यान, मी बी रेडी होले आहो. यो यो काही हक्क नाही. आता काय जायचं आपल्याला? तर पहिला हा, पहिला आम्ही जेवायला जाऊ.
जेवाला.
जेवायला हवं लवकर.
मग तया फिरू जेवाचा थोडी आहे.
किती वाजलं? पोचता पोचता टाइम होल. यांचा नका ऐकू, येडं नाही सगळं. माझा पहिला फोटो का रे, कसं दिसतं बघू. अख्खा ब्लॅक ब्लॅक दिसले.
फोटो बिटो नसे काढायचा, फोटो नाही काढायचा,
बाबा बाबा, मग काय काढायचा व्हिडिओ
व्हिडिओ ब्लॉग करायचा, ब्लॉग.
ब्लॉग चालेल. चला आता पहिला आम्ही जेवायला जाऊ, मग नंतरचा बघू काय जावायचा.
आपण निघल्या तो आधी त्या कपडे घालते.
हा. अरे हो, तो अजून त्या कपडे गेलते. उठले 6 वाजता, एकटाच उठले. यो 8ला उठले एकटाच. नाम दे. चला आता पहिला आम्ही जेवायला जाऊ. चला चला रे. आता पॅटो बी एकदा रेडी झाले, चपली घेतले, बुट्टा घेतले तरी. पहिली गाडी कोण चालवेल?
मी.
नाही, एक पॅटो. माझा तर सवालच येत नाही.
माझा पण नाही.
कार गाडी कार चल.
लायसन कोणतं जवळ माझं पन्या जवळ.
<laughs> माझा लायसनच नाही. ए बाबा हो असती चपला घेतल्या त्यांनी बी चपल. ए काय ठेवली चप्पल? ए यू खोल ना डिक्की
बाबू हेल्मेट घाल.
की आता चप्पल ठेवली. चला ए त्याला हेमलेट दे रे, हेमलेट. चला आता पहिला काय जाऊ जरा.
पहिला बाहेर निघा.
पारा कोकोनट ट्री रोड.
हा तिकडं नंतर जेवायला जाऊ. चला रे, गाडी नीट चलो.
नाही ना, तोडला आईच्या गावात.
ये बी तोरला लागला तर लागला बघू.
अरे ठेव तसंच, ठेव तसंच.
नाही नाही ना, ऐकतच नाही.
डन.
चला मोबाईल तर दे.
मोबाईल येतो चल. चला आपण दोघं आहो ना. अरे गाव पेट्रोल आवरा पेट्रोल चल. चला गाईज, आता परत एकदा लोकेशन टाकलेली आहे, पारा कोकोनट ट्री. काय कायाकिंग बंद म्हणून आम्ही कालच करून घेतला, आम्हाला माहित होता आज बंद. चला आज पण पाणी नाही वाटते, पण जरा जरा परते पाणी, शिमशिम पडते शिमशिम. चला गाईज, आता आम्ही पोहोचले आहो पॅरा कोकोनट ट्री. पॅरा पारा पारा. <laughs>
नुसतं नारळाची झारा, पण नारळवालाच नाही.
गाडी बी पार्किंग केली. जावाचं काय मनात नाही माहित.
असाच फोटो काढू आता आया दया फिरत फिरत.
बाबा ड्रेसिंग गौरी भारी फोटो करायला.
चष्मा
तो काय गेला. चला आता फोटो काढू बघू.
राया काय चाललंय काका ना आया.
काय
आया अण्णा एवढं भारी आहे.
गर्दी आहे ना तया.
मेन झाला का? मेन झाला का तू?
हो.
<laughs> चला, कोण झोपले? कोण झोपले?
आणि असा खालचा फोटो का?
खालच्या बसून ते फेसबुक वालं.
फेसबुक वर.
कोण झोपले?
झाडा झोपल्या नाही तो.
आई बाबा बाबा, झाडा झोपले भाई.
तो झाडांना झोपवतो.
चाललो काय?
असंच फिरते कामा का ना आपल्याला.
आया बरं येतील का?
कांचा फोटो काढून बनी घर खांबी मध्ये थोडा पुढे चला पुरं.
काय होता काय?
थांब थांब, एक फोटो काढून बघू पहिला.
तया हे का पुरं
<laughs> आया दोघांचा फोटो काढून होलं. प्रेमची इच्छा पुरं जाऊन फोटो काढायची. पुरं क म्हणा काही समज नाही.
पॉवर सेव्हिंग वर टाक चार्जिंग कपल. पॉवर बँक आणला नाही.
रास बाई जाऊन दे. ए, चल रे आता, काय नाही ते तू
पुरं भाई गर्दी लय आहे भाई.
गर्दी फोटो चांगले येतील का?
अरे भाई येतील चल ना काय.
चला पुरं चला. अरे ला म्हणले चालत प्रेमनी अजून चालतान बाई. काही समज नाही काय चालवले यांनी. अरे पाण्याच्या पाण्याच्या चालवले. हे काय चालवले तुम्ही? तर आई शपथ नको नको केले. चला जरासं पुरं चला. काही एकदाची लोकेशन भेटले बाई, प्रेमनी आणले. अरे अरे गर्दी आणले ना बाई, तो एकटाच चालत गेले गई.
फोटो त्याला भाई
<laughs> अरे तो बघ बाबा बाबा का नाही रे तो.
तो बघ, त्याला झाडा बघायची आहे.
हा
झाडांचा फोटो करायचा झाड.
चला चला काही आता आमचा फोटो काढून झालेला आहे. तुझा झाला?
माझा बाकी आहे, माझा
ए चल, झाला झाला. तुझा बी झाला.
झाला
तुझा माझा बी झाला.
माझा एक बाकी
ए तुझा झाला. आता आम्ही डायरेक्ट जेवायला जाऊन बाई.
पण एक पण्याचा क पण एक क तुझा फोटो कंचा फोटो कंचा घे.
जे बाबा कार रे कार नाही जे जे रे उभा रे, उभा रे तू फोटो काढते उभा रे.
अरे आवरो फोटो
भाई चार फोटो पाहिजे मला, चार.
तो पहिला बूट कर, नाही तर इथेच भाऊ मारील तुला.
चार फोटो असतील ना,
येडा कर तू जरासा रडल्यान चांगलं.
चार फोटो असतील ना.
अकला चला एकदाचा अकला
चला नुसत्या गाड्या येतात, गाड्या तुम्हाला सांगला बंद करा गाड्या तुम्ही.
सगळं दोन्ही साईडला जा ना, गाड्या बंद करा.
<laughs> चला जेवायला ग डायरेक्ट. अरे
लगेच थोडा फिरू ना.
काय फिरते?
काय असं चालू.
चला मग चालू तसा करू मग.
आज 12:30 झाले आणि एक तर वाजून दे.
चष्मा काय असं ठेवले यांनी?
माग पण डोलन त्याला.
<laughs>
अध्यक्ष आहे ना शेवटी, लक्ष द्यायला लागते.
चला चला आता
हे भारी
फोटो बिटो काढून आलो ना आता. हा ती बस ती आहे मग गाडी नाही करतायत
नवीन आहे.
तो काढतो ना
तो करते.
हँडल लॉक केले कोण आहे चुत्या कोण आहे?
मग हे ना माग माग खेच ना डायरेक्ट.
आता गाडी बी करता चावी देस त्याच्या तो. ए हेल्मेट ते कार येड्या
एवढा गाडी चालता येत नाही कसं व्हायचा?
कार गाडी चालव.
मारा. आला हेल्मेट कार चल. ते चपली फेक ती चप्पल.
ए मारू.
डायरेक्ट मारीन का
1500 दे.
ना चप्पल फेक. चप्पल घेतले 1100ची ना मग ते 1500.
होती का तिला? बघ 2000 ला मला भेटले 1200 ला ग.
हा मग 1500 कसं ग? चला ए आपली गाडी कर.
भाई बोला पिकाचं
चला आम्ही पेट्रोल बी टाकून घेतले. याला एक झाकण नाही लागेल.
लागला ना भाई.
<laughs> त्याची बी टिकले. स्कॅनर का? स्कॅनर नाही माझा तो. पेट्रोल टाकून झालेला आहे.
आता आम्ही निघलो.
ए थांब पुरं बघ. बोला
अरे ये मागच्या बोंबलतात.
या या नुसता चाकाचा.
चाललो.
चला चला परत एकदा लोकेशन टाकलेली आहे. बाबा नको नको केलं. आता काय जायचा विनायक हॉटेलला जायचा थाली खावाला. चला विनायक हॉटेलला पोहोचले, गाडी बी पार्किंग केले. अरे ती चप्पल ते कार ती पहिला चप्पल इड्या कसं लागेल तो?
चप्पल नको नको गेले याची.
माझी चप्पल आहे ना भाई.
धर घाल चप्पल. ए पेन चप्पल घाल. चप्पल घाला व्यक्ती येड्या घालते ना. कुठं काय ठेवू? गांडीला घेतली चप्पल.
चला गाडी बी पार्किंग केलेली, हेल्मेट बी ठेवले. चला र जेवाला.
चला जेवाला.
तो विनायक हॉटेल दिसला का?
दिसला.
हा <laughs> विनायक हॉटेल. चला र काय बसता बसा याच. चार हे योच का आतमध्ये? त्यांनी आतमध्ये पाठवले खरा. हात धुवून जाता का?
हात धुवून घेतो.
पहिला हात धुवून जाऊ.
चांगलं हात धुवून घ्या.
एकच हात धुवायचा, एकच हात धुवू. <laughs> आहेच मेनू पण आले.
मी मेन लॉबस्टर गोवा.
मांगवाची थाली, मांगवाची थाली. तरी भाई मेनू कार्ड बघायचं आम्हाला ना.
लॉबस्टर खातो, लॉबस्टर. Lobster spelling LOGERESHE.
हे तू घरात आ. <laughs> थालीत ना. हा ही थाली भेटले क बघते थाली का डायरेक्ट चाल बाबा. हा तू बघ बाबा. ते लॉबस्टर बिस्टर नको मागवा.
मागवायचं का?
व्हेज थाली मागव, 4 व्हेज थाली.
राईस दाल भाजी.
<laughs> चला गाई थाली पण आलेली आहे. लॉलीपॉप बोलले आम्ही. कसं वाटलं? ए जेव ना, काय विषय बाई. चला आता आम्ही जेवून घेतो पहिला. चला गाई जेवण झालेलं आहे फायनली. 4 टाटा उपसवले. त्याला नल पुरं लागते रे, नल पुरं लागते. तुला लागते?
नाही बरोबर.
<laughs> चला जेवून झाले तो आता एक काय केला तो. चला गाईज, बिल पण आलेलं आहे. किती होले माहित नाही. शेड भरणार, <laughs> शेड भरणार बिल.
काय म्हणतो
बिल भरून जा. जेवून झाले, सोप पण घेतले खाली. कोणाला येवायचं असेल तर या.
एक नंबर आहे ना, एक नंबर, दोन नंबर.
2 नंबर ना. चला आता गाडी काढ ड्रायव्हर, गाडी निकाल. चला आता गाड्या बिड्या घ्या. चला हेल्मेट बी काढले मस्त. प्रेमला दोन शब्द ऐकवल्यान. ऐकले ग?
नाही, अजून चार शब्द असतात.
नाही ऐकल्या.
लिमका बी
होऊन दे लिमका बी बाई थंडा हो. चला आता काय जायचं आहे कंचे
बीच व कंचा जो बीच जवळ असेल त्याच्यावर चावी गाडीची, फरारीची चावी.
या चावी फरारी. चला करा चला. अर्धा तास कष्ट करून आम्हाला एक लोकेशन भेटले वागाटोर बीचला. अरे बाबा अचानक भेट झोपली. वागाटोर बीचचे लोकेशन टाकले आम्ही अर्धा तास कापड कष्ट करून. चला आता वागाटोर बीच याचा कसं चालले
चप्पल आणले घालायला लागल, ही आणली की वाट
काही. आता लपडा झालेला आहे, पाऊस पडत आहे, जरा जरा पडते. ए बाबा
जोराला
जोरात आला, थांबा लागल वाटते काय तरी. ए जोरात आला, थांबा थांबा. चला गाईस पाणी पडते जोरान.
हिरो मी
हे बघ जण पला पला या
पाऊस.
पाणी बघ कसा. जर्नी परत चालू झाली.
Journey begin,
पाणी थांबले. ए गाडी निकाल.
journey begin.
ए कंचा बाबा बाबा नाही वाटते. चला गाईज आता पाणी थांबलेलं आहे. आमची सवारी निघलेली आहे, फरारी की सवारी. ए तुमची बी काढा र.
आमची गाडी
टाइमपास चालले तुमचा. 3 मिनिटं घे पण लवकर काढ. चला वागाटोर बीचला पोचले आहो. गाडी बी पार्किंग केली वागाटोर.
कंचा बीच वागाटो
ए त्याच एकटाच आपला मोबाईल बी भारी, सगळा भारी. बाबो हो काही हक्क नाही. टाकचा लवकर. चला चला गाईज आता आम्ही वागाटोर बीचला पोहोचले.
दिसती डगरा, फोटो काढू डगरांवर.
ए माझा भडकार चल. डगराणू बाई, डगराणू फोटो. डगराणू आम्ही पोहोचलो. चिकलो.
चला काय आता फोटो बी काढून झाले. चला.
त्याचा काय, तो काय आहे?
या काय र काहीतरी वेगळाच जाऊन दे.
अरे बसवला.
तो बा एकटाच आहे बाई दया. चला.
इकडा.
चला गाईच, आई खेकड्याचा या तो.
बाय.
चला गाईच, आता वागाटोर पेक्षा निघलो निघलो.
निघलो.
आता आम्ही चाललो रूम वर. अरे.
तर आता रूम वर जाऊ, कपडा बदलू ना बागावर जाऊ पवाला. यो येणार नाही.
वाकरा मोबाईल कला पकड, सीधा पकड ना असा, सीधा असा.
आता पहिल्यांदाच घेतला ना.
म्हणून तर शेख.
पोवाला मी सिंपल आहे तो यार.
बंद कर.
पोवाला.
चला गाडीच्या रांगल्या. आई बैंगन चप्पल बदलते, मिनी बी बुट्टा करून चप्पल घेतली. आता ही काय ठेवशील?
डिक्की.
हा ठेव. चला तुला नाही, तुझी चप्पल घेतली त्यांनी बाई. <laughs> सॉक्स तर करायचं.
ऑफ गाडी जाणार.
चला गाडी निघाल ड्रायव्हर, गाडी निघाल. लोकेशन टाकते चल मी. चला.
परत आले आव.
त्याच्या पुढे बोला जरा. हा गाईच, आता आम्ही रूमवर पोहोचल्या. देवी काय राहिलं, देवी मागं राहिलं. ए बाबा बा बाबा जंगला नंगले पोऱ्यानी बादशाह हो.
बघून आम्ही जाऊ बीचवर.
चला आता गाडी पार्किंग करू. त्याची डिक्कीत माझी बुट्टन काढू. ते काय राहिलं? अरे असते असते येतान. 200 वर्ष पूर्ण झालेले आहेत, यावेळी आलेले आहेत 200 वर्ष वाट बघून. <laughs> अरे बाबा तो बा पहिलाच गेला काही बाई, त्याला जावाचा पोवाला. आपण बी जाऊ ना. हे बुट्टा काढ रे माझी. चला चला गाई आई.
अरे पंखा लाव.
चला गाई, आता आम्ही रूम पोहोचल्या. आता कपडे बदलताना बीच होता. यो रेडी बी होला काही. ओ हो हो हो. चला आता आम्ही चाललो बीचवर शॉर्ट घालून. चला बाबा चष्मा चष्मा घालून काय रे ये बघ कसं दोघं. <laughs>
हो ना जाएगा यारा दिल.
काय चालले?
पवाला पाण्यान.
पवाला एक घास
रे घास.
एक घास दे म्हणजे कपला.
बाबा बाबा एक घास कपला, एक एक घासान कपला. <laughs> धो धो पाणी येले. त्याचा सनस्क्रीन गल्ला तो भरावल्या तेव्हा बाबा बाबा.
ए बॉडी बघ.
चला गाईज, काय चालले रे, काय चालले
पोवाला.
बाबा? चला युवक नाही जा, एकटाच जा आता. गाडी बी पार्किंग केले.
चप्पल भिजली नाही पाहिजे.
चप्पल अजून टाकते
मग चप्पल भिजली म्हणजे विषय खपला चपलीचा.
जाऊन देजे मग. चला जोडीला जेव चप्पल रे बाई.
चप्पल जेवायची असते चप्पल. नोकरी करायला गरज नाही.
चला गाईज, आता आम्ही चाललो पाण्या बीचवर. पोरा सज्ज झालेले आहेत. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. <laughs> मोबाईल काय मग ना बॅट पकडील जे. गाई आता आम्ही आल्या पोवाला.
आई यांची मस्ती चालू ह. हे बघ, लोलवा लोलवी, डायरेक्ट लोलवा लोलवी.
लाडू लाडू, बेसनचा लाडू कोणा पाहिजे का बेसन?
आमचा पोहून झाले, आम्ही तिघच पोहले. यो पॅटो नाही पोहला ना? अरे उद्या बाबा बाबा.
बाबा.
चला आता रूम आता फ्रेश बिश होता. बघू आता काय धावाचा. क्रूज वर धावाचा ना रे?
हो.
क्रूज वर धावा.
पाऊस बघ कसा आले.
नुसतं ग. चला आता आम्ही रेडी झालेलो आहे. सगळी रेडी झाले. आई, बाबा यो काय झाले? सगळी रेडी झाले ना, आता चाललो आम्ही क्रूजला. ब्लॉक काही ये नाही, एक ब्लॉक टिकले. ए चल रे आरसा बाई आणि बाईनी. हा तू नीट मारून घे.
मला.
पसारा घातले नुसता. ए चल रे. हा चला आता आम्ही निघतो क्रूजला जायला. चला आम्हाला ट्रेन बोलतो बस भेटली, पोरा बी बसल्यान.
1.5 तासांचे आले.
<laughs> चला आता आम्ही काय पोचल्या माहित नाही, बस काय सोडले इकडचं. आता काय जावायचं आहे रा. चला काहीतरी असेल, चला गाडी बस बीस त्याच्यात बसून आणि निघू. चला त्याचं तिकीट बी करले आणि आमच्या अध्यक्षाने तिकीट करले. <laughs> चला आता काय रे. चला काय आता आम्ही क्रूज मध्ये बसले आहोत चौघा जण. 1 2 3 4. ओ क्रूज मधल्या. चला गाईज आता आमचा क्रूजचा सफर खपलेला आहे.
पीठ नाचल्या
आता आपटला असतो बेकार.
पीठ एक भिंच तुला.
चला आता मुक्कात जावाचा, बस पकडायची, रूमवर जावाचा. चला रूमवर. चला गाईज तर आता आम्ही बसच्या बनवल्या रूमवर. आजचा ब्लॉग इथेच एंड करू. आज कितवा दिवस रे? 1 2 3.
तिसरा.
अल्या तवशा तिसरा दिवस नाही, अल्या तवशा तिसरा दिवस ना रे.
आई पाणी खपलेला काही.
तर चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर.
काही पाणी खपलेला, पाण्याची बाटल्या पण घेतल्या.
हा खरं बोलणार होतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा.
चला बाय, गुड नाईट.